नमस्कार, मी स्मिता दिगंबर जाधव, राहणार पुणे. वेदमूर्ती श्री उमेश रमेश कुलकर्णी यांच्या वास्तुविशारद वर्गाच्या 17व्या बॅचची मी विद्यार्थिनी. ॲक्च्युली मी सिनियर मॅनेजर HR म्हणून एका MNC कंपनीमध्ये कार्यरत आहे. इंस्टाग्रामवर मी उमेश गुरुजींची 5 दिवसीय वास्तू फाउंडेशन कोर्सची रील पाहिली. याआधीही मी रील्स बघितल्या होत्या वास्तू रिलेटेड, पण ही रील मला थोडी डिफरंट वाटली. डिफरंट अशाकरता वाटली की त्या रीलमध्ये गुरुजींचा जो कॉन्फिडन्स दिसला आहे, म्हणजे जे प्रॉब्लेम्स त्यांनी तिथं मेन्शन केलेत आणि त्यातला त्यांचा जो कॉन्फिडन्स दिसला आहे तो मला मैं हूं ना टाईपचा वाटला. आणि आणखीन त्यांची वाक्य होती त्याच्यामधली 3 महत्त्वाची वाक्य मला वाटली की त्यातलं पहिलं वाक्य असं की आपल्याला एक निर्णय आपला हा आपल्याला सकारात्मकतेकडे घेऊन जाईल. दुसरं वाक्य की यश हे नेहमीच आपल्यापेक्षा एक पाऊल पुढे असतं. तिसरं अतिशय महत्त्वाचं वाक्य होतं की जर असं झालं, दैवानं आपल्याला संधी दिली आणि आपण ती घेतलीच नाही. सो मला असं वाटलं की there is something different आणि आपण हे करायला पाहिजे. सो म्हणून मी ठरवलं की मी हे करणार. आणि अशातच काय झालं की माझ्या एका कलिगने, तिने नवीन घर घेतलं होतं, नवीन फ्लॅट घेतला होता आणि तिने काही वास्तू रेमेडीज केल्या. तर त्यावेळेला एक आमची अशी एक चर्चा झाली होती की नक्कीच खरं म्हणजे काय याचा फायदा काय होतो आपल्याला, खरंच हे गरजेचं आहे का, एक कुतूहल होतंच मला. सो म्हणून मी डिसाईड केलं की आपण हे करूया म्हणून. ॲक्च्युली त्या दरम्यान माझं कस्टमर ऑडिट होतं, फारच हेक्टिक शेड्यूल होतं. सो म्हणजे तो एक प्रेशर होतंच मला, तरीसुद्धा मी ठरवलं की नाही आपण हे करूया म्हणून. आणि त्याप्रमाणे मी हे कोर्स केला. सो पहिल्या दिवशीच त्याची जी सुरुवात झाली त्या कोर्सची ती एका सुंदर प्रार्थनेने झाली. आणि ड्युरिंग त्या कोर्समध्ये गुरुजींनी जे शिकवलं किंवा जे ज्ञान दिलं ते खरंच त्यांचं स्किल इतकं अप्रतिम आहे शिकवण्याचं की, आणि जे काही स्टेटमेंट करतात ते ते असंच वेग नसतं, त्याला वेदांचा, शास्त्राचा, ग्रंथांचा आधार असतो. ॲक्च्युली मी गुरुजींची खूप खूप आभारी आहे की त्यांच्यामुळेच हे कळलं की आपला भारत देश हा वेदांनी आणि ग्रंथांनी किती समृद्ध आहे, आपले ग्रंथ वेद हे किती परिपूर्ण आहेत आणि तरीसुद्धा आपण फेंगशुईसारख्या पाश्चात्य गोष्टींकडे अट्रॅक्ट झालो. ॲक्च्युली हेच वेगळेपण आहे या म्हणजे गुरुजींच्या शिकवण्यामध्ये, की कुठलंही स्टेटमेंट हे बस मला वाटलं आणि मी केलं असं नाही आहे, याला आधार आहे. मला ते खूप आवडलं आणि म्हणून मी निर्णय घेतला की मी पुढचा वास्तुविशारद हा कोर्स करेन. आणि ॲक्च्युली त्या दरम्यान काय झालं की आम्ही एक बंगला घेतला. बंगला घेतला तो त्यातले काही प्लस पॉईंट्स होते त्या जागेचे, म्हणून आम्ही घेतला तो, घेण्याचा निर्णय घेतला आणि मी घेतला तो. आणि नंतर मी हा पुढे वास्तुविशारद कोर्स केला. त्या दरम्यान मला असं जाणवलं की ज्या प्लस पॉईंट्ससाठी आम्ही हा बंगला घेतला ॲक्च्युली तेच महादोष आहेत आणि त्याचा इतका परिणाम होता तो मानसिक, शारीरिक आणि पुढच्या पिढीला घातक होता. सो हा वास्तुविशारद कोर्स केल्यामुळे मला हे कळलं आणि जे शिकवलं गेलं त्याप्रमाणे मी रेमेडीज केल्या, करून घेतल्या, त्यामुळे पुढचा जो अनर्थ होता तो मी टाळू शकले. तो मी गुरुजींची फार आभारी आहे की त्यांच्यामुळे मला हे साध्य करता आलं. अर्थात या त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी संधीचं सोनं केलं आणि हे सगळं माझे कुटुंब काही घातक परिणाम होण्यापासून त्यांचं मी संरक्षण करू शकले. सो मला सर्वांना ही विनंती आहे, माझी सर्वांना ही विनंती आहे की तुम्ही देखील हा विचार करावा. कारण का की आता हेल्थ अवेअरनेस हा सगळ्यांमध्ये भरपूर वाढला आहे, पण त्यासाठी कोरोना व्हावा लागला, त्यानंतर हे घडलं. मग कुठलंही रोग झाल्यानंतर त्याच्यावर ट्रीटमेंट करायची का रोग होऊच नये याच्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. Prevention is always better than cure. So त्यामुळे काय होईल की आपण आपल्या कुटुंबाला एक आनंदी, सुखी, समृद्धी आणि निरोगी असं आयुष्य आपल्या कुटुंबाला घालवता येईल, क्वालिटी लाईफ आपल्याला जगता येईल. सो माझी हीच विनंती आहे की आपणही हा विचार करावा आणि गुरुजींकडचं जे ज्ञान आहे त्याचा नक्कीच उपयोग करून आपलं कुटुंब सुखी आणि समृद्ध करावं. श्रीराम समर्थ.